अनुज.
नमस्ते.
माझा प्रश्न असा होता की आमची जी उत्तरपत्रिका असते ती कोण कोण तपासत असते?
छान. म्हणजे आमची उत्तरपत्रिका म्हणजे ही विद्यार्थ्याची उत्तरपत्रिका. विद्यार्थ्याने एकदा उत्तरपत्रिका लिहिली की ती कोण कोण तपासत असतं? तर तुम्हाला माहिती की आपल्याला उत्तरपत्रिका लिहायची आहे, that's all. परंतु ही उत्तरपत्रिका लिहिल्यानंतर आणखी ती उत्तरपत्रिका कोण तपासतं? तर सर्वप्रथम कोण तपासतो ती उत्तरपत्रिका? माणूस तपासतो. तो उत्तरपत्रिका पहिली एक्झामिनर तपासत असतो. एक्झामिनरनं ती एक्झामिन केली, असेस केली की एक्झामिनंतर एक्झामिनर नंतर ती मॉडरेटरकडे जात असते. मॉडरेटर ती उत्तरपत्रिका तपासत असतो. मग एक्झामिनरनं तपासलं, मॉडरेटरनं तपासलं, पण अधिकचे मार्क्स असतील, एक क्रॉस असतं प्रत्येक विषयामध्ये. फॉर एक्झाम्पल, इंग्लिश आपला विषय आहे, तर इंग्लिशला ऐंशीपैकी पासष्टपेक्षा ज्यांना जास्त आहे त्या उत्तरपत्रिका सी एमकडे जातात. C for chief and M for moderator. Chief minister नाही, वेडे होऊन जातील चीफ मिनिस्टर एवढ्या उत्तरपत्रिका तपासून. क्रॉस मॉ चीफ मॉडरेटरकडं त्या उत्तरपत्रिका जात असतात. म्हणजे आपली उत्तरपत्रिका सर्व एक्झामिनर, मॉडरेटर सर्वच्या सर्व उत्तरपत्रिका दोघं तपासतात. पण ज्या हाय लेवलच्या आहेत, रँकिंगच्या आहेत, त्याला चीफ मॉडरेटर, म्हणजे एक्झामिनर, मॉडरेटर, चीफ मॉडरेटर असा हा आपल्या उत्तरपत्रिकेचा प्रवास असतो. आलाय?